नमस्कार मंडळी, लहानपणी आपण सगळ्यांनी एक खेळ खेळला होता, तुम्हाला आठवतंय? त्या खेळाला कोणीतरी यावे टपली मारून जावे असं म्हटलं जायचं. जो ज्या मुलावर राज्य आलंय त्याचे डोळे बंद केले जायचे, मग बाकीच्यांपैकी एकाने उठायचं आणि त्याच्या डोक्यावर टपली मारायची आणि त्यानंतर सगळ्यांनी शांत बसायचं. मग त्या मुलाचे डोळे उघडले जायचे आणि तो मुलगा आपल्याला टपली कोणी मारली हे शोधायचा. असा तो खेळ होता. पण त्या खेळात सगळ्यात वाईट जर कुठली गोष्ट असेल तर ती जी टपली मारली जायची ना, त्यामुळे इरिटेशन यायचं आणि त्या इरिटेशन मध्ये मग कोणी टपली मारली हे शोधलं जायचं आणि त्याचा परिणाम असा व्हायचा की नेमकं टपली मारणारा कोण हा दिसायचाच नाही. आज या लहानपणीच्या खेळाची आठवण या कारणाने झाली कारण आज तशीच परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्यावर आलेली आहे. कोणीतरी यावे टपली मारून जावे, हसू नये, बोलू नये, गुपचूप बसावे, अशा प्रकारे आज अनेक जण हे उद्धव ठाकरे यांना टपली मारून जात आहेत आणि उद्धव ठाकरे हे त्यामुळे इरिटेट होत आहेत आणि त्या इरिटेशन मध्ये ते मग काही बाई बोलायला लागतात आणि त्यातून मग विनोद होतो किंवा एकंदरीत चर्चा होते की नेमकं उद्धव ठाकरे हे काय करतात. आता कालच बघा ना, neelamgorhe यांनी एक आरोप केला. neelamgorhe या पूर्वी उबाठा सेनेत होत्या, त्यानंतर त्या शिंदे यांच्या शिवसेनेत आल्या. काल त्यांनी आरोप केला, तो आरोप अतिशय गंभीर होता. त्या म्हणाल्या की उबाठा सेनेमध्ये पद मिळवायचं असेल तर मर्सिडीज द्यावी लागते. आरोप गंभीर आहे. त्याचा इन्कार किंवा त्याला त्याचा प्रतिवाद नंतर प्रत्यक्ष पत्रकार परिषद घेऊन करण्यात आला. इतका हा आरोप बोचणारा होता. पण तोच आरोप होता का? neelamgorhe यांनी काहीतरी फार मोठं सांगितलं का? तर तसंही नाहीये, कारण या अगोदरही उद्धव ठाकरे यांच्यावर असे आरोप झालेले आहेत, अनेकांनी हे आरोप केलेले आहेत आणि त्यातून मग उद्धव ठाकरे यांची परिस्थिती ही इरिटेट झालेल्या व्यक्तीची सारखी होते आणि मग उद्धव ठाकरे हे टोकाची टीका करतात. आज उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यावर जी काही टीका करतात त्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून neelamgorhe सारख्या व्यक्ती जर बोलत असतील तर त्यात चुकीचं काही आहे असं मला वाटत नाही. अर्थात neelamgorhe यांनी जो आरोप केला तो खरा की खोटा हा वेगळा मुद्दा आहे. मुद्दा एकच आहे या ठिकाणी की अशी परिस्थिती का येते की ज्यामुळे कोणीही उठतं आणि टपली मारून जातं. त्याचं कारण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या भोवताली जे कोंडाळं असतं त्यांनी शोधलं पाहिजे. आज आपल्यावर ही परिस्थिती का येते? जर उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सोबत असलेलं कोंडाळं, अर्थात संजय राऊत, सुषमा अंधारे हे लिडिंगवर असतात, यांनी गप्प बसायला शिकलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती. पण उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या भोवतालचं कोंडाळं त्यांना गप्प बसणं माहितीच नाहीये आणि त्यामुळे ते सातत्याने बोलत असतात आणि या बोलण्यातून मग टीका प्रतिटीका, वाद प्रतिवाद होत असतात. आणि मग कोणीतरी उठतं आणि उद्धव ठाकरे यांच्या अगदी जवळ जे असता असतं ते बाहेर काढलं जातं. काल neelamgorhe यांनी जी टीका केली ही तशीच टीका होती. ही आतली बातमी होती मित्रांनो, जी आतापर्यंत कोणाला माहीत नव्हती. neelamgorhe ज्या वेळेस म्हणतात की उबाठा सेनेमध्ये पद मिळवण्यासाठी मर्सिडीज द्यावी लागते, त्यावेळेस त्या गोष्टीला कुठेतरी अर्थ असतो, नाहीतर जाहीरपणे अशी टीका कोणीही करू शकत नाही. आणि जर अशी टीका झाली तर त्याच त्याला त्याबाबत न्यायालयात दाद मागता येऊ शकते. पण neelamgorhe यांनी टीका केली आणि त्यानंतर त्यांनी ती टीका मागे घेतली नाही. ते म्हणाले यापुढे मला बोलायचं नाहीये. इथे सगळं आलंय. आता हे सगळं का होतंय त्याचं कारण अर्थातच उद्धव ठाकरे, तुम्ही आम्ही जो लहानपणी खेळ खेळ केलेला खेळला होता तो आता राजकारणात खेळतायत. कोणीही यावे टपली मारून जावे.
आज उद्धव ठाकरे यांना दिसतंय की आपली शिवसेना ही का लयाला गेलेली आणि ती लयाला जाता जात असताना आपण प्रामाणिकपणे काय प्रयत्न केले हेही उद्धव ठाकरे यांना कळतंय. पण हे कळत असताना त्याचा दोष मात्र उद्धव ठाकरे स्वतःवर घेत नाहीयेत. तो दोष ते जे बाहेर पडले त्यांच्यावर टाकतायत. त्यांना गद्दार, त्यांनी खोके घेतले असं म्हणतायत. पण त्याच वेळेस उद्धव ठाकरे विसरतात की त्याच व्यक्तींना माहिती आहे जर त्यांनी खोके घेतले तर ते खोके कोणासाठी घेतले. मंडळी, आठवतंय तुम्हाला एकनाथ शिंदे यांनी मागे एक आरोप केला होता की खोके नाही, फ्रीजचे खोके, आणि ते कोणाकडे गेले, कसे गेले हे सगळं आम्हाला माहिती आहे. आज जर ते बाहेर आलं तर काय होईल? पण उद्धव ठाकरे यांना त्याची पर्वा, चिंता नाहीये, निश्चित नाहीये. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे शांत आहेत आणि डोळे बंद करून आहेत. ते डोळे बंद करून असल्यामुळे कोणीही येतं आणि त्यांना टपली मारून जात आहे. टपली मारली, आपल्याला दिसलं नाही, निदान शांत बसा, आपली संघटना वाढवा. तर प्रत्येक दिवशी शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या व्यक्तींना, अगदीच झालं तर देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांना टार्गेट करायलाच पाहिजे का? आणि जर केलं तर त्याचे परिणाम काय होतात? पुन्हा एक टपली बसते आणि अशी अशा टपली सातत्याने उद्धव ठाकरे यांना बसतायत. त्यामुळे उद्धव ठाकरे हे कमालीचे अस्वस्थ झालेले आहेत, कमालीचे अस्वस्थ झालेले आहेत. पण त्यातून बाहेर पडण्याचा त्यांना मार्ग मिळत नाही. neelamgorhe यांनी आरोप केलाय, तो आरोप खोटा असेल तर दावा दाखल करा, करा अब्रू नुकसानीचा दावा, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. बघूया उद्धव ठाकरे खरंच त्याच्यावर दावा टाकतात का? आणि तसा दावा ठोकला तर असं म्हटलं जातं राजकारण भलत्याच दिशेला जाईल. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.